जय MAHARASHTRA. मालेगावमध्ये एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवरती बलात्कार झाला, अत्याचार झाले आणि तिचा दगडाने ठेचून खून करण्यात आला. खरं बघायला गेलं तर एवढ्याशा चिमुरड्या जीवावरती आज इतका मोठा प्रसंग बितला. असं असताना सुद्धा महिला आयोगाच्या, खरं बघायला गेला तर अध्यक्ष असलेल्या RUPALI CHAKANKAR यांना महिला आयोगाच्या अध्यक्ष न म्हणता लाली लिपस्टिक कंपनीच्या डायरेक्टरच म्हणायची वेळ येते. कारण फक्त शाब्दिक एखादी प्रतिक्रिया देणं, त्याच्यावरती चार शब्द बोलणं म्हणजे महिला आयोगाचं काम नाही. आज मालेगावमध्ये घटले घडलेल्या घटनेमुळे सगळीकडेच हळहळ व्यक्त होतीये, प्रचंड संताप लोकांच्या मनात आहे. अनेक आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत, निदर्शनं करतायत, आज कोर्टावरती लोक चाल करून गेलेली आहेत. मात्र महिला आयोगाच्या RUPALI CHAKANKAR यांना त्या कुटुंबियांना भेटण्यासाठी वेळ नाहीये. केवळ त्यांना वेळ आहे ते अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्या दौऱ्यांच्या पाठीमागे फिरण्यासाठी त्यांना वेळ आहे. यासाठी महिला आयोग नक्कीच नाहीये आणि याबद्दल महिलांमध्ये प्रचंड संताप आहे. खरं बघायला गेलं तर या घटनेमुळं पुन्हा एकदा कायदे किती कमकुवत आहेत, कायद्याची भीती या नराधमांना कशी नाहीये हे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. त्यासाठीच कायदे कडक करणं गरजेचं आहे. यासाठी गृहमंत्र्यांनी याबाबत निवेदन देऊन केंद्रातून कडक कायद्यांची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. बदलापूर घटनेमध्ये तातडीने त्या शिंदेचा एन्काउंटर झाला, मात्र मालेगावमध्ये का होत नाहीये हा प्रश्न आमच्यासाठी अनुत्तरित आहे. म्हणजे तुमच्या सोयीने एन्काउंटर आहेत का असं सुद्धा आता राज्यकर्त्यांना विचारण्याची वेळ आलेली आहे. आणि ही संतापजनक घटना असताना सुद्धा सर्वजण चुप्प का आहेत हाच आमचा सवाल आहे. तातडीने या नराधमावरती कडक कारवाई झाली पाहिजे. केवळ कडक कारवाई नाही तर तातडीने त्याला फाशी देणं गरजेचं आहे. त्याचे डोळे काढा, हातपाय तोडा, काय हवी ती शिक्षा द्या, मात्र जे काय करायचं आहे ते तातडीने करा. तेव्हाच लोकांपर्यंत एक विश्वास पोचेल की अशा नराधमांना सरकार तुरुंगात पोसत नाही तर तातडीनं त्यांना फासावर लटकवते. हीच अपेक्षा सर्व जनमानसांची आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.